तर हाय सगळे, नमस्कार सगळ्यांना. आज आहे बघा भोगी. तर सगळ्यांना पहिल्यांदा आधी भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी आणली होती बघा काल भाजी, आमच्या सासूबाईने आणली होती. खण आणले, ते खणाची पूजा करायची राहिली, वाण करायचं राहिलंय. पहिले तर म्हणलं भोगीच्या भाजीचं सगळं साहित्य चिरून घ्यावं आणि शिजायला घालावं, नंतर परत वाणाचं सामान करून घ्यावं. तर तुम्हाला दाखवते मी काय काय घेतले बघा भोगीची भाजी बनवायला. हे बघा, इथं घेतले तीळ, ही घेवड्याची शेंगा, पावटा, हरभरा, गाजरं, बोरं आणि इथं वांगण, बटाटं आणि ही काही खेंगटाची भाजी तर तुम्हाला माहिती आहे बघा. तर एवढं आहे, एवढंच आपण घेतले. तर मी इकडं घेतला गॅसवर कुकर ठेवून बघा आता, आणि ह्याच्यात एक सिट्टी काढून घेणार आहे आता मी आणि परत बनवायची च्या भाकरी, बाजरीच्या भाकरी तर काय परत ही करणार आहे. आता पहिले तर मी भाजी शिजायला घालून घेते. सगळ्या भाज्या मिक्स मिक्स भाज्या आज खाण्याची एकदम म्हणजे एकदम छान लागते त्या बघा मिक्स भाज्या खायला आज. असं काही रिवारी कोणी करत नसते, भोगीच्याच टायमिंगला भाज्या भेटते त्या आणि भोगीच्याच टायमिंगला चांगल्या लागते त्या. तर चला आता मी एवढं शिजू घालून घेते आणि बाकीच्या वाणाचं सामान परत नंतर करून घेते. आपल्याला खण पण पुजायची ते बघा. तर आमचा व्हिडिओ असा कंटिन्यू बघत राहावा.
इथं वानाच राहिलं करायचं बघलं लाव काही चहा पेत बसली इथं.
भाजी ही शिजू घातली, वाण करायला लागली बघा.
हा, वाण करायला पण बोर काय बारकी.
वाण करायला बघा बोरं केवढी येते आहे का ही? कसली येते बोरं हा?
आता काय करायचं मग?
चालतंय असतं तर काय करायचं, तीच टाकायची एक एक वानात. आता ही ऊस ऊस आहे, आता ऊसाच्या ती काढून बुटकाट्या करून घेते बारक्या बारक्या.
एक एक छोट्या छोट्या करून घ्या चला आता. हो का, एवढे एवढे बारकं करून घेऊन आली त्याला.
मग आता बारकच असतंय टाकायचं.
इतकं छोट?
हा.
इतकं छोट?
त्यात बसलं तर पाहिजे की त्यात टाकायला, का उगाच काय उभं करून टाकायचं का उगाच? हा.
मग आणखीन एक छोटं छोटं कर, म्हणजे किती बसते बघ.
मग आता बस झालं.
बस मग तसंच. बघा, आमचं तर वाण तयार झालंय आता. आमची भाजी बी शिजली आता.
आमची भाजी पण शिजली आहे.
कुकरमध्ये टाकली त्याच्यामुळे जरा जास्त फास्ट शिजली असं म्हणावं लागल.
हा. तर ही वाण झाला बघा माझा आता.
हो का ढाळ, हो का ढाळ, ढाळ तर भेटतच नव्हतं, लय पंचायत होती, ढाळच नव्हतं ह्या वेळेस टाकाय.
उरका आता सगळा राडा घरातला. उठा.
आवरा नाही तर तसंच बसा, मी काय म्हणत नाही. आवरायचंय धुणं भांडी कर. तर आपल्याला भाजी काय त्या कशाची म्हणते ती ग, हिरव्या मिरचीची करायची नाही.
खेंगटाची भाजी, खेंगटाची भाजी.
अगं म्हणजे भाजी आपल्याला ती ह्याची मिरची, हिरवी मिरचीची करायची नाही, त्याच्यामुळे आपण त्यात टाकणार आहे तिखट. तिखट टाकायचं तिखट. आणि हे आहे आपलं खेंदाट म्हणते त्याला, खेंदाट. सगळ्या भाज्या, कसल्या बी भाज्या मिक्स केलेल्या असतात.
सगळं भाज्या मिक्स करते ते.
बटाट, वाटाणा, सगळं, कांदा बिंदा सगळं सगळं असतंय त्यात. काय नसतंय ते नसतंय, सगळं असतंय त्याच्यात. तर आता ती भाजी आपण करून घेऊया आणि लगी मला तू ताटात वार, मी बघून बघते.
तू तेवढ्या बसली काय माझ्यापाशी इथं?
<laughs> मंगन.
नाही ग. लय शानी आहे ग.
हा हा, मग शानी आहे ना. कोण नाही म्हणते मी.
बरं, वाव, किती छान सांडलंच बघा ना मी डायरेक्ट. का ग, तसलं काय बघतीया? का सांडलं मीठ? अगा आपली भाजी झाली बघा रेडी आता. तर मम्मी लागली भाकऱ्या कराय, तिळ तिळ बेळ गुळ टाकून तसलं काय काय असतंय ते करत.
तिळाच्या भाकरी, तिळाच्या भाकरी, तिळ लावून, तिळाच्या भाकरी नाही, तिळ लावून बाजरीच्या भाकरी.
हां, तिळाच्या, हां तिळा, हा एकच नंबर भाकरी झाली बघा इथं, है ना.
हं.
अय भाजी कोण नेली? ही हाय आपली भाजी.
पोळल पोळल.
पोळतय जरा.
आवाज बघ बाई, हे देवा.
ओ हो हो हो.
असू दे काय.
तर बघा का आपली भाजी रेडी झाली तयार. कशी आहे, आहा विषयच नाही.
कशी आहे भाजी? त्याला शेंग सोला म्हणते ती बघा.
शेंगसोला
हम्म.
हो का. या मग खेंदाट खायला आमच्यात.
हम्म.
आम्ही येतो तुमच्यात, तुम्ही या आमच्यात.
हा.
आता येतो आम्ही तुमच्यात येतो, आता तुम्ही आता आमच्यात या. असं.
बाजरीच्या भाकरी ए, शेंगात खायला होय.
हा आमच्या मम्मीच्या भाकरी तुम्हाला माहिती आहे, तव्याच्या बाहेर जाते त्या, ती सगळ्याला माहिती आहे. पाण्यात मिसळून टाकते.
होय, पाण्यात टाकते ती काय मिसळून?
आता तू वरण वरण लावती म्हणल्यावर काय म्हणू तुला.
मग तसं काय चिटकाय नका काय, मग पाण्यात टाकते ती काय?
ते पाणी लावल्यावर त्याच्यावर थोडं थोडं टाकायचं.
काय असं लावायचं?
जाऊ द्या मग, देताय काय ताटात?
अगं पूजा बिजा करू दे की का तुला खा गिजेच पडलं या.
ए <laughs> सकाळ धरणं पोटात अन्नाचा तुकडा नाही एक सुद्धा, सगळं कवळं मेलं वरडून वरडून आतमध्येच. बरं जाऊ द्या, आवरा तुमचं, आता मी बी जाते बाहेर आवरायला.
तुझं काम उरक, चल.
उरकते. हा बघा आता खानाची पूजा करायला चालू आहे. आणि आपले इथं काय त्याला म्हणते ते, काय बरं त्याला म्हणायचं हे, हा वान वान आठवना बोका बनाव.
वाण बघा केलाय मी. तर ह्याच्यात पहिलं तर एक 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 बोर टाकून घेऊ ह्याच्यात,
आता काय करावं मग, बोरच एवढं मोठं झालंय की त्यातच आपण
आणि आता वाण भरून घेऊ आपण ह्याच्यात बघा.
ती वाटी आणाय गेले ते है ना.
नाही ह्याच्यावर जे आहे की पण बारक्या तुळशीच्या ह्याच्यावरची नव्हती.
तुळशीच्या ह्याच्यावरती संपली होती, ते सकाळी गेलते तरी बी नव्हती तिथं.
हां, वाण बघा आता भरून घेतला ह्याच्यात मी.
बारक्या ह्याच्यात नाही पण बसत.
बारक्यात पण भरायचं आहे की ग, हे तुळशीचं आहे. तर हे पण झाले बघा आता. ह्याच्यावर एका ह्याच्यावर आपण हे झाकण पण ठेवून घेऊ असं.
बसत नाही मम्मा नीट.
बसते त्याला काय बसते.
चला घ्या पूजा बिजा करून आता. ह्याच्यात लावती काय?
कशात लावू ह्याच्यात?
तस लाव आता. बसतंय का बघ, इकडे इकडे करून लाव की.
बसल की. बसलं.
बसलं.
आता आपण काय
तर हा का आपण रांगोळी बी काढून घेतली बघा. थांबा जरा असं दाखवू. हां हा का आपली रांगोळी ऐक कुठे गेली गं? हां आपली हा रांगोळी चांगली दिसती का सांगा. जरा फसकटली थोडी इकडनं, पण असू द्या, एवढं तेवढं जुळते. बरं झालंय का आपलं? होय, भाकरीची भाकरी काय ती सगळं झालंय हो का.
झालं की. हा
हां झालंय. चला की मग आता बाहेर.
बाहेर दाखवायचं, चला निवड दाखवून बाहेर आता.
इथं निवड दाखवायचं की दाखवा मग. तर झालं बघा आपलं, आता घ्या.
आता आपण नैवेद्य दाखवून घेऊ बघा. नैवेद्य ठेवला इथं आणि बाहेर तुळशीला आणि घरच्या देवाला पण दाखवून येऊ आता.
उठा मग आता चला. तर बघा हा का मम्मीनं केली कढई
या या खेंगाट बाजरीची भाकरी
भरून
भरूनच भाजी.
खायला,
शेंगाट आणि गरम गरम बाजरीची
आका
ती भाकरी.
भाकरी आणि मस्तपैकी खेंगाट.
मग ताव मारला या.
आणि नवऱ्यानं मेन म्हणजे काय माहिती का, वर्षानुवर्ष तुमचं ऐकत आलोय आम्ही, मग आज माझं ऐकायचं तुम्ही, गप खायचं.
बर आणि खायचं. बर खाणार की.
हा
अरे हे सणाचं मस्त हे मिळतंय, असं परत मिळत नाही आणि दुसऱ्या दिवशी केलं तरी तसं होणार नाही.
आणि होणार पण नाही तसं.
असं आहे त्याला ती निसर्गाच्या नियमात काय असेल तीच होणार ती त्या दिवशी.
हा
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
जी गोष्ट त्या दिवशी चांगली होती आणि सगळं मिसळून भाजी भोगी आणि भोगीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
माझ्याकडून पण शुभेच्छा भोगीच्या.
आमच्याकडे पण शुभेच्छा.
हम्म.
तर या बाजरीन भाकरी केली आहे बघा, कढई भरून
हम्म.
हा
जसं घरी जास्तीने आनंद घेतलेलाच आहे.
खेंगाटाची भाजी केली आहे बघा मी.
हा
आम्ही पण आता हे जेवणाचा आनंद घेतो मस्तपैकी.
माझी पूजा ही सगळी मांडून झाली बघा.
हम्म.
आणि म्हणलं आता जेवण करून भुका
झाले झाले.
घे.
लागले ते आता.
हम्म.
बाजरीची भाकरी, खेंगाट आणि ती राळ्याचा तांदूळ काय आम्हाला भेटलं नाही तो बरं का.
हम्म.
राळ्याचा तांदूळ
हम्म. मस्त आहे ती थोडस.
ती वरायचं तर कसलं तर तांदूळ म्हणते ते काय भेटलं नाही तर.
हम्म. हम्म.
चला घ्यावं खाऊन आता.
होय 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 होय, खातो खातो खातो.
संपली भाजी आणि खा म्हणते.
भाजी संपत आलेली आहे. गरम गरम मस्त लागते.
हा.